की गरजवंत मराठा, आणि हा गरजवंत मराठ्याची संख्या ही इतक्या मोठ्या प्रमाणात आहे मताच्या राजकारणामध्ये की तुम्ही त्याला रोखू शकत नव्हतात.
हं.
मला वाटतं जरांगे पाटील परफेक्ट असे आहेत की ते खडे टाकून बघतात, खडा फेकून बघतात आणि त्या खड्याचा काय इम्पॅक्ट होतोय त्याचं ऍक्शन रिॲक्शन करतात ते, की त्याची काय चर्चा होईल.
हं. हं.
म्हणजे एका कुटुंबाला जर आपण एक दाखला गृहीत धरला तर साधारण पाच सात लाखाच्या पुढे दाखले आतापर्यंत निघालेले आहेत. अशा स्थितीमध्ये मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकऱ्यामधलं जे आरक्षणाची मूळ मागणी आहे त्याच्यामध्ये आता प्रतिनिधित्व यामुळे भेटेल. आणि अचानकपणे मधल्या काळात दोन तीन घटना घडल्या, त्या म्हणजे ajit pawar हे जे महायुतीला जोडले गेले. बीड जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं, बीड आणि परभणी ही दोन सगळ्यात जास्त प्रभावी लोकसभा मतदारसंघ आहेत. त्या संदर्भाने ज्या भागामध्ये मराठा विरुद्ध मराठा अशी फाईट झाली तिथे फारसा काही परिणाम त्याचा झालेला नाही दिसत.
हं.
आता मला असं वाटतं की जरांगेंना हे आंदोलन कुठं थांबवावं असा प्रश्न पडलेला आहे. त्यांना या आंदोलन माघारही घेता येईना, पुढे जावं तर कुठला मुद्दा घेऊन जावं हा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून हाताला काम नाही, डोक्याला काही काम नाही, हाताला आणि डोक्याला काम नसलेली सगळी गरजवंत मराठा तरुण पोरं ही जरांगेंच्या पाठीशी उभी राहिली आणि जरांगे जी भूमिका घेतील तीच आमची भूमिका आहे, या मानसिकतेमध्ये त्यांनी लोकसभेमध्ये काम केलं.
manoj jarange patil beed lok sabha मतदारसंघामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फॅक्टर कुठला ठरला तर manoj jarange patil. खरं तर बीड फक्त मनोज जरांगे पाटलांपुरता जो मर्यादित ठेवलाय तर तो नक्कीच नाही आहे, त्याला एक खूप मोठी हिस्ट्री आहे. तर या बीड जिल्ह्याच्याच इतिहास, राजकारण, वर्तमान या सगळाच जो हिस्ट्री आहे तर तो सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत दादासाहेब मुंडे, ज्यांचं राजकारणच मुळात मुंडे घराणं असेल किंवा इथले सगळेच प्रस्थापित विस्थापित या सगळ्यांना जोडून घेण्यामध्ये ज्यांचा वाटा राहिला ते दादा दादासाहेब मुंडे आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आहेत. सर, तुमचं हॅलो महाराष्ट्रामध्ये सहर्ष स्वागत. माझा पहिलाच प्रश्न हा राहील की manoj jarange patil आणि beed lok sabha मतदारसंघाचा निकाल याकडे तुम्ही कोणत्या पद्धतीने पाहता?
अत्यंत महत्त्वाची अशी घटना आहे ती.
हम्म.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा अशा पद्धतीचा प्रभाव राजकारणावर या घटनेचा पडेल असं कुणी अपेक्षित केलेलं नव्हतं.
हम्म.
परंतु लोकसभेची निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली तसतशी या विचाराला धार आली. मुळात जरांगे पाटलांचा जो विचार आहे किंवा जी भूमिका होती ती भूमिका मराठा समाजातल्या वंचित समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका होती. पुढे त्या भूमिकेमध्ये ओबीसी मधून आरक्षण द्या अशी मागणी पुढे आली आणि त्याला एक वेगळं स्वरूप आलं. ओबीसी ओबीसी इतर असा वाद सुरू झाला. त्याचा परिणाम असा झाला की निवडणुकीमध्ये काय घडेल याबद्दल चिंतन चालू होतं आणि अचानकपणे मधल्या काळात दोन तीन घटना घडल्या, त्या म्हणजे ajit pawar हे जे महायुतीला जोडले गेले.
बीड जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं, बीड आणि परभणी ही दोन सगळ्यात जास्त प्रभावी लोकसभा मतदारसंघ आहेत. त्या संदर्भाने ज्या भागामध्ये मराठा विरुद्ध मराठा अशी फाईट झाली तिथे फारसा काही परिणाम त्याचा झालेला नाही दिसत.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की तिथे जातीवादाचा फार स्कोप नव्हता, फक्त वातावरण कुठल्या दिशेनं जात आहे एवढाच विषय होता. पण परभणीमध्ये आणि बीडमध्ये मात्र सरळ अशी फाईट झाली, ओबीसी विरुद्ध मराठा. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची जी भूमिका बजावली ती भूमिका मुस्लिम मतांनी आणि विशेषतः बौद्ध मतांनी बजावली. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की देशामध्ये मुस्लिमांच्या संदर्भातली केंद्र सरकारची भूमिका, भारतीय संविधानामध्ये असलेली केंद्र सरकारची भूमिका आणि त्यांच्या खासदाराने केलेली घोषणा, चारसो पार ही जी घोषणा आली, सगळ्यांना असं वाटलं की खरंच काही संविधान बदलेल का, असं होईल का, तसं होईल का. आणि म्हणून हे गट्टा मतं प्लस जरांगेंच्या भूमिकेची मतं, कारण मराठा समाजामध्ये जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता पहिल्यांदा समोर आली. कारण मराठा समाजामध्ये दोन वर्ग पडले, एक प्रस्थापित मराठा आणि वंचित मराठा.
हम्म.
म्हणजे त्याला जरांगेंनी फार सुंदर नाव दिलं की गरजवंत मराठा.
हम्म.
आणि हा गरजवंत मराठ्याची संख्या ही इतक्या मोठ्या प्रमाणात आहे मताच्या राजकारणामध्ये की तुम्ही त्याला रोखू शकत नव्हतात. आणि म्हणून हाताला काम नाही, डोक्याला काही काम नाही, हाताला आणि डोक्याला काम नसलेली सगळी गरजवंत मराठा तरुण पोरं ही जरांगेंच्या पाठीशी उभी राहिली आणि जरांगेची भूमिका घेतील तीच आमची भूमिका या मानसिकतेमध्ये त्यांनी लोकसभेमध्ये काम केलं. आणि म्हणून जरांगेंची जी भूमिका होती ती होती की काही प्रस्थापित लोक संपवा, आणि त्याचा परिणाम झाला मराठवाड्यामध्ये. आणि मराठवाड्यामधली जी सीट्स निवडूनच येऊ शकत नाही असं वाटत होतं त्या सीट्सवर जरांगेंचा परिणाम झाला आणि ते जरांगेचे सगळे सीट्स निवडून आले.
हम्म.
मला वाटतं की हे जरी सत्य असलं तरी या घटनेमुळं दूरगामी परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत झालेत आहेत. महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या विशेषतः काही भागामध्ये हे जे वातावरण आहे ते वातावरण शांत करण्यासाठी काही धोरणात्मक कार्यक्रम करावा लागेल का अशी स्थिती आहे.
सर, तुम्ही आता म्हणालात की लोकसभेचा झाला होता, लोकसभेचा निकाल लागला, लोकसभेचा निकाल लागल्यानंतर मनोज जरांगे पाटलांची जी काही भूमिका होती तर त्या भूमिकेमध्ये थोडंसं हे झालं, तर तो बदल तुम्ही कशा पद्धतीने पाहता? त्याच्या मागं नेमकं राजकारण काय असू शकतं, त्यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय आणि याचा विधानसभेला इम्पॅक्ट कशा पद्धतीने पडेल स्पेसिफिकली बीड जिल्ह्यापुरतं?
जरांगे मुळात असं आहे की manoj jarange patil जे आहेत ते मुळात बीडचे भूमिपुत्र आहेत.
हम्म.
त्यांनी त्यांच्या सगळ्या आंदोलनाची पार्श्वभूमी बीडशी संबंधित आहे.
हम्म.
पुढे ते काही निमित्तानं जालना जिल्ह्यात गेले आणि जालना जिल्ह्यामध्ये याचं सगळं मैदान तयार झालं.
हम्म.
लोकसभेच्या निवडणुकीतही आम्ही प्रकर्षानं बघितलंय की सगळ्यात जास्त परिणाम जालना, परभणी आणि बीड याच भागात त्याचा अतिरिक्त परिणाम झाला. आत्ता काय झालं की बीड जिल्ह्यामध्ये याचा अधिक परिणाम लोकसभे विधानसभेत होण्याची शक्यता आहे. त्याचं बेसिक कारण असं आहे की बीड विधानसभेच्या म्हणजे बीड विधानसभा म्हणजे जिल्ह्याच्या विधानसभा, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड आहे.
हम्म. हम्म.
जवळपास पक्ष कमी झालेत आणि उमेदवाराची संख्या वाढली आहे.
हम्म.
म्हणजे महायुतीकडे एकच उमेदवार आहे, महाविकास आघाडीकडे एकच उमेदवार आहे. म्हणजे सहा पक्षाला सहा उमेदवार भेटले असते, आता दोनच उमेदवार भेटणार आहेत.
हम्म.
म्हणजे चार उमेदवार मोक मोकळे राहणार आहेत, रिक्त राहणार आहेत.
मागं पडलं.
आणि मग ते काहीतरी पर्याय शोधतील, अपक्ष उभा राहता येते का, इकडून पाठिंबा भेटतो का, तिकडून पाठिंबा भेटतो का, अशा मनस्थितीत ते होते. जरांगे पाटलांची भूमिका सातत्यानं बदलते आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. कारण जरांगे पाटलांनी खरं म्हणजे लोकसभेच्या आधी सांगितलं होतं की मी उमेदवार स्वतंत्रपणे देणार आहे. मला वाटतं जरांगे पाटील परफेक्ट असे आहेत की ते खडे टाकून बघतात, खडा फेकून बघतात आणि त्या खड्याचा काय इम्पॅक्ट होतोय त्याचं ऍक्शन रिॲक्शन करतात ते, की त्याची काय चर्चा होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यांनी आत्ता पहिल्यांदा चर्चा केली, मी स्वतंत्र माणसं उभे करणार आहे, तेव्हा एक वेगळं वातावरण होतं. त्यांनी नंतर अचानक सांगितलं की मी ज्यांना पाठिंबा देणार आहे किंवा जे उमेदवार करणार आहे त्यांनी मला अर्ज करावेत. साधारण कालची माझी माहिती होती की आठशे नऊशे काही लोकांनी त्यांना जाऊन भेटी घेतल्यात आणि सांगितलं की आम्ही इच्छुक आहे तुमच्याकडून.
हम्म.
आता काय झालं की त्यांना जे भेटणारे लोक आहेत ना त्याच्यामध्ये विस्थापित मराठ्यांच्या पोरापेक्षा प्रस्थापित लोकांचे पुढारी जास्त आहेत. म्हणजे जे माझे आमदार आहेत, माझे आमदाराची पोरं आहेत, माझे आमदारांचे नातेवाईक आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी, अशा लोकांनी त्यांच्या भेटी घेतल्या.
हम्म.
आणि मग त्यांना मराठा समाजातल्या काही पोरांनी काय सांगितलं की दादा आपण तर गरजवंत मराठ्यांचं सगळं करतोय ना, आणि हे ज्यांचं पाठिंबा मागायला आले ते तर सगळे प्रस्थापितच आहेत, मग आपण वेगळं काय करणार आहे.
हम्म.
आणि मग लागलीच त्यांनी एक भूमिका जाहीर केली की मी कोणत्याही प्रस्थापित मराठ्यांना मदत करणार नाही, मी महाविकास आघाडीच्या किंवा महायुतीच्या नेत्यांना मदत करणार नाही, तर मी समाजाला विचारून काही नवीन माणसं देता येतील का असा विचार करणार आहे.
हम्म.
म्हणजे आता त्यांच्या या भूमिकेमुळे काय झालं तर प्रस्थापित मराठी जे त्यांना जाऊन भेटले होते त्यांचा भ्रमनिरास झाला आता, किंवा दादा आपल्याला मदत नाहीत करणार.
हम्म. हम्म.
आणि मग जर हे भ्रमनिराश झालेला मराठा समाजातला नेतृत्वाचा जो काही वर्ग आहे तो वर्ग वेगळा पडेल, गरजवंत मराठा हा वेगळा पडेल, आणि ज्यांना दादांच्या लाटेवर स्वार होऊन आमदार व्हायची स्वप्न पडायला लागलीत अलीकडच्या काळामध्ये. कारण आता काय झालंय की आमदार होण्यासाठी जरांगे पाटील मागे उभे राहिले की आपण आमदार होऊ, मग आपलं काम आहे किंवा नाही याचा कुणीही विचार करायला तयार नाही.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की हे सगळं करत असताना त्याचं सामाजिक कॉन्ट्रीब्युशन काय आहे, त्याचं शैक्षणिक कॉन्ट्रीब्युशन काय आहे, त्याचं बीड जिल्ह्याच्या विकासात काय कॉन्ट्रीब्युशन आहे, चळवळीत काय कॉन्ट्रीब्युशन आहे, याचा विचार करावा आणि हा विचार करून जरांगे पाटलांना त्यांना मदत करावी. नसता काय होईल की जरांगे पाटलांच्याच फक्त भरोश्यावर आमदार व्हायला निघालेली माणसं जर उभी राहिली तर त्याच्या मताच्या टक्केवारीत चांगल्या लोकांवर परिणाम होईल आणि कदाचित निकाल वेगळा लागेल.
त्यालाच धरून एक पुढचा मुद्दा, मनोज जरांगे पाटलांची बदलती जी काय आहे, तर या बदलती भूमिका किंवा ज्याला तुम्ही म्हणलात की खडे टाकण्याची जी काय आहे भूमिका, तर त्यामुळे मराठा समाज मागे चाललाय, पुढे चाललाय, जातीयवाद बीडमधला वाढतोय की काय नेमकं काय?
ही गंभीर बाब आहे खरं म्हणजे.
हम्म.
या संदर्भात मुळात मी या विषयावर आधीच एकदा वादग्रस्त झालेलो आहे, मला त्याच्यात फारसं काही अजून वाद नाही घालायचा.
हम्म.
पण जरांगे पाटील स्वतः, जरांगे पाटलांचं समर्थन करणारे सगळे कार्यकर्ते आणि जरांगे पाटीलला मदत करणारे सगळे लोक, या सगळ्यांनी एकदा चिंतन केलं पाहिजे की आपल्या या भूमिकेचा त्रास पुढच्या अनेक पिढ्याला होणार नाही.
हम्म. हम्म.
त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांची जी मूळ मागणी होती की ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या, आमचे कुणब्याचे दाखले द्या, मला वाटतं की साधारण मराठवाड्यातल्या बहुतांशी जिल्ह्यात, म्हणजे त्यात बीड तर एकदम नंबरला आहे, म्हणजे साधारण पंच्याण्णव हजार दाखले निघलेले आहेत कुणबी सर्टिफिकेटचे, आणि मराठवाड्यातल्या अन्य भागात सुद्धा वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजार दाखले निघालेत.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे एका कुटुंबाला जर आपण एक दाखला गृहीत धरला तर साधारण पाच सात लाखाच्या पुढे दाखले आतापर्यंत निघालेले आहेत. अशा स्थितीमध्ये मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकऱ्यामधलं जे आरक्षणाची मूळ मागणी आहे त्याच्यामध्ये आता प्रतिनिधित्व यामुळे भेटेल. आता मला असं वाटतं की जरांगेंना हे आंदोलन कुठं थांबवावं असा प्रश्न पडलेला आहे. त्यांना या आंदोलनातून माघारही घेता येईना, पुढे जावं तर कुठला मुद्दा घेऊन जावं हा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून हे आंदोलन कुठं थांबवावं या द्विधा मनस्थितीत कदाचित ते असावेत. आणि म्हणून मला शंका आहे त्यांच्या या सगळ्या गोष्टीबद्दल की या विधानसभेनंतर त्यांच्या सगळ्या आंदोलनावर प्रचंड परिणाम होईल. फक्त विधानसभेसाठी जरांगे पाटलांना कोणी वापरून घेऊ नये एवढी आमची इच्छा आहे.
खूप छान सर. मुळात आपण स्टिक झालो होतो manoj jarange patil आणि हे विश्लेषण, पण तुम्ही त्यासोबतच बीड जिल्ह्याचं राजकीय वास्तव सांगितलं, पक्षापलीकडे जाऊन भूमिका मांडलीत, इथलं स्थानिक राजकारण कशा पद्धतीने हे सांगितलं, त्यासोबत तुमच्या पक्षाची भूमिका पण मांडलीत, त्याबद्दल खरंच सर ही आहे.
हा.
बीड जिल्ह्यात पुढे काय होईल हे आपण बघूच, पण आता तुम्ही जे बीड जिल्ह्यातलं वास्तव आमच्यासमोर मांडलंय, manoj jarange patil बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे महत्त्वाचा फॅक्टर असतील त्याचं जे तुम्ही राजकीय विश्लेषण केलं ते आम्हाला सगळ्या प्रेक्षकांसाठी ही आहे. तर सर खरंच वेळात वेळ काढून तुम्ही हॅलो महाराष्ट्राला वेळ दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.